सिडकोतील राजे संभाजी स्टेडियमसमोर गुरुवारी दुपारी एका खाजगी संस्थेच्या स्कूल बसची दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दुचाकीवरील एका जणाचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. स्कूल बसचे ब्रेक फेल झाल्यानं हा अपघात झाल्याचं समजतंय. अपघातानंतर तात्काळ एकही रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही, त्यामुळे जखमी व्यक्ती तिथेच रस्त्यावर पडून होती. गुरुवारी दुपारी साडेतीन ते चार वाजेच्या दरम्यान हा भीषण अपघात झाला. अचानक बसचे ब्रेक फेल झाल्यानं बसनं पुढे जाणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. दुचाकी समोर असलेल्या आयशर ट्रकवरही आदळली. या धडकेत दुचाकीस्वार सुरेश अणपट यांचा जागीच मृत्यू झालाय, तर पाठीमागे बसलेला त्यांचा मुलगा उमेश अणपट हे गंभीर जखमी झालेत. अपघातात मुलासमोरच वडिलांचा मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच अंबड पोलीस यांनी घटनास्थळी दाखल होऊन जखमीला उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलविले. या घटनेनंतर परिसरात मोठी गर्दी झाली होती. बस चालक दिलीप गंगाधर गांगुर्डे याच्यावर अपघाताचा गुन्हा दाखल झालाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.